नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडका शेतकरी या योजनेची घोषणा केलेली आहे. तर या योजनेचे अर्ज कसे भरायचे आहे, कुठे भरायचा आणि या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी हे पात्र असणार आहे, म्हणजेच त्यांच्या पात्रता कोणत्या आहेत आणि यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रेही आवश्यक असणार आहे आणि हा अर्ज केव्हा भरायचा आहे, कुठे भरायचा आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या योजनेपासून आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना कोणकोणता फायदा होणार आहे हेही या योजनेतून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलची सविस्तर अपडेट म्हणजेच लाडका शेतकरी या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा संपूर्ण महाराष्ट्रातील, संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, आता लाडकी बहीण योजना जशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि ती अंमलातही आणली, म्हणजेच आपल्या सर्व महिलांना याचा लाभ झालेला आहे. तर आपण सर्व महिलांनी 3000 रुपयांचा लाभही घेतलेला आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडका शेतकरी या योजनेची घोषणा केलेली आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की आर्थिक म्हणजेच शेतकरी बांधवांना आर्थिक सहाय्य मिळावं, शेतीसाठी लागणारे खते असतील, औषधे असतील, बी बियाणे असेल, या सर्वांसाठी शेतकरी बांधवाला थोडासा मदतीचा हात मिळेल अशी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची धारणा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नुकतीच या योजनेची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, आता ही योजना आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी लाभदायक तर आहेच. तर याबद्दल खरं तर आता शेतकरी बांधवांसाठी ही योजना किती लाभदायक आहे हे या योजनेची ज्यावेळेस अंमलबजावणी होईल, म्हणजे ज्यावेळेस अर्ज भरू अंमलबजावणी होईल आणि खरोखर अंमलबजावणी होईल त्याच वेळेस सांगता येईल की ही शेतकरी बांधवांसाठी खरोखरच लाभदायक ठरली का. तर शेतकरी मित्रांनो, नुकतेच आता लोकसभा निवडणूक झालेली आहे आणि आता विधानसभा निवडणूकही तोंडावर आलेली आहे. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने बऱ्याच योजनांची अंमलबजावणी केली आहे आणि त्याचप्रमाणे आता शेतकरी बांधवांसाठी ही लाडका शेतकरी योजनेची अंमलबजावणी राज्य सरकार नक्कीच विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती करेल हा सर्व शेतकरी बांधवांना विश्वास आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता यासाठी पात्रता म्हणजेच लाडका शेतकरी या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणत्या पात्रता आवश्यक असणं गरजेचं आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, यासाठी अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, म्हणजेच आपण महाराष्ट्र राज्यामध्ये रहिवासी आहोत हे सिद्ध झालं पाहिजे. त्यानंतर तुम्ही शेतकरी असणंही गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तिसरी जी पात्रता आहे की तो शेतकरी म्हणजे जो शेतकरी फॉर्म भरणार आहे तर तो शेतकरी 18 वर्ष हा पूर्ण झालेला असावा किंवा 18 वर्षाच्या वरील त्याची पात्रता असावी.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्याचं वयोगट हे 18 वर्षापेक्षा जास्त असावं. शेतकऱ्याने कृषी विभागामध्ये नोंद केलेली असावी. त्यानंतर मित्रांनो, आता शेतकऱ्याकडे शेतीचे कागदपत्रही असणं आवश्यक आहे, जसे की सातबारा असेल, म्हणजे तुम्ही शेतकरी असल्याचा पुरावा, प्रूफ हा असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तुमचं बँक पासबुक हे आधारला लिंक असणंही आवश्यक आहे, कारण आता शेतकरी मित्रांनो, ज्या काही सरकारी सुविधा असतात तर त्या DBTद्वारे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत असतील किंवा बँक खात्यामध्ये पोहोच होत असतात, त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता हे सर्व तुमचं DBT खातं जे तुमचं जे DBT service आहे तर ती तुमची DBT service ही सुरू असणंही तितकंच महत्त्वपूर्ण असं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता लाडका शेतकरी या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे, तर त्यामध्ये पहिलं जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड, म्हणजे तुमच्याकडे तुमचं स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा रहिवासी दाखला. तर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा दाखला म्हणजे तुमचा रहिवासी दाखला हा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हाही म्हणजे तुमचा वर्ष उत्पन्नाचा दाखलाही तुमच्याकडे असणं तितकंच महत्त्वपूर्ण असं आहे. त्यानंतर मित्रांनो, सातबारा आणि तुमचं बँक पासबुक हे आधारला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो आणि मोबाईल नंबर, तुमचा जो मोबाईल नंबर आहे, तर ही जी कागदपत्रे आहे तर त्यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, रहिवासी दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल किंवा बँक पासबुक हे आधारला लिंक असणं आवश्यक आहे, पासपोर्ट साईज फोटो आणि तुमचा आधार मोबाईल नंबर आणि सातबारा ही जी कागदपत्रे आहेत तर ही कागदपत्रे तुमच्याकडे असणं तितकंच महत्त्वपूर्ण असं आहे. तर मित्रांनो, आता बँक पासबुक हे आधारला लिंक असणं यासाठी महत्त्वाचं आहे की आपण <coughs> सरकारकडनं ज्या काही योजनांचा लाभ हा आपल्याला होत असतो तर तो लाभ आपल्याला DBTद्वारे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पोच केले जातात, त्यासाठी तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा जो तुम्हाला प्रश्न पडलेला आहे तर तो म्हणजे लाडका शेतकरी योजनेचा अर्ज हा कसा करायचा आहे आणि तो कुठे करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजना असेल किंवा या PM किसान योजनेचा लाभ असेल, नमो शेतकरी योजनेचा लाभ असेल, तर या सर्वांसाठी आपण सर्वात अगोदर या योजनांचा लाभ घेण्यासाठी यासाठी अर्ज भरलेले आहेत. तर मग आता तुम्हाला लाडका शेतकरी या योजनेचा अर्ज कसा आणि कुठे भरायचा आहे, तर मित्रांनो, आत्तापर्यंत म्हणजेच कुठलीही योजना निघाल्यानंतर सरकार त्या योजनेसाठी एक पोर्टल उपलब्ध करत असतं, जे जसं की आता लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने पोर्टल उपलब्ध करून दिलं होतं आणि PM किसान असेल, नमो शेतकरी योजनेचा सुद्धा पोर्टल उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे अजून लाडका शेतकरी योजनेचा पोर्टल म्हणजेच लाडका शेतकरी या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अजून सरकारकडून कुठल्याही प्रकारचं पोर्टल हे लॉन्च केलं गेलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, सरकारने अजूनही लाडका शेतकरी या योजनेसाठी कुठल्याही प्रकारचं पोर्टल हे आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेलं नाही. त्यामुळे आपल्याला सध्या तरी म्हणजे सध्याच्या स्थितीला तरी लाडका शेतकरी या योजनेचा अर्ज हा भरता येणार नाही. यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे किंवा कागदपत्रे असेल किंवा पात्रता हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस लाडका शेतकरी या योजनेचं पोर्टल हे सरकारकडनं उपलब्ध करून देण्यात येईल त्याच वेळेस तुमच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवली जाईल आणि अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे, कुठे भरायचा आहे हे लाईव्ह आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे सांगण्यात येईल. तर मित्रांनो, ही होती लाडक्या बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जी लाडका शेतकरी या योजनेची घोषणा केलेली आहे तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपण लाडका शेतकरी या योजनेचा विचार केला तर या लाडका शेतकरी योजनेची आतापर्यंत फक्त घोषणा झालेली आहे. यासाठी GRही निघालेला नाही आणि यासाठी सरकारकडनं अजून अर्ज भरण्यासाठी पोर्टलही उपलब्ध किंवा लॉन्च केलं गेलेलं नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या गोष्टीची खबर घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही होती आजची सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी योजना घोषणा. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.